नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या प्रत्येकाच्याच घरात देवारा असतोच, पण तो कसा असावा आणि देवाऱ्याची स्थापना कशी करायची, म्हणजे जर तुम्ही नवीन घर घेत असाल तिथे तुम्हाला देवाऱ्याची स्थापना करायची असेल किंवा तुमच्या आत्ताच्याच घरात तुम्हाला नवीन देवाऱ्याची स्थापना करायची असेल तर ती कधी करायची आणि त्याचप्रमाणे आपले देवघर हे कसे असावे, ते कोणत्या दिशेला असावे, त्यासाठी योग्य दिशा कुठली, आपण देवाऱ्यात कुठल्या मूर्त्या ठेवल्या पाहिजेत आणि कुठल्या नाही ठेवायला पाहिजेल, त्याचप्रमाणे देवघरात आपण काय करू नये, अशी संपूर्ण देवाऱ्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठलाही नवीन व्हिडिओ टाकला की त्याची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग आता जाणून घेऊया देवाऱ्याबद्दल. मंडळी, आपण खूप विचार करून आणि खूप कष्टाने आपले घर, स्वप्नातील घर बांधत असतो व किंवा ते खरेदी करतो. प्रत्येकाचे आपल्या घरावर नितांत प्रेम असते, पण आपण हेच घर सजवताना, गृह सजावटीचे स्वप्न रंगत असताना देवघर कसे असावे, ते कुठे असावे याचेही नियोजन काटेकोरपणे करत असतो आणि ते केलेसुद्धा पाहिजे, कारण देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवे. आपल्या घराबरोबरच देवघराचेही महत्त्व तेवढेच असते. मी तर म्हणेल की घरापेक्षाही देवघराचे महत्त्व जास्त असते, कारण आपल्या घराला घरपण येण्यासाठी पूजापाठ, भजन, भोजन या सर्व गोष्टींचा अंतर्भाव तर असतोच, परंतु देवघर आणि किंवा देवारा कसा आणि कोणत्या दिशेला असावा याचे शास्त्राप्रमाणे मार्गदर्शनही आपण घेत असतो. पूजाघर म्हणजे आपल्या घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगल जागा. घर आपलं लहान असो किंवा मोठं असो, घरातील पूजास्थान नियमांप्रमाणे असेल तर त्याचे आपल्याला अधिक फायदे होतात. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा जर नसेल तर आपण किचनमध्ये सुद्धा देवारा ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकतो. देवघर ईशान्य दिशेला असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि ती नैऋत्य म्हणजेच पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून ती बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध जे दोष आहेत ते आपोआपच नष्ट होतात आणि सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा सुद्धा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असे सुद्धा सांगितले जाते. पूजा घरातील दिवा, समई, निरांजन हे आग्नेय कोपऱ्यातच ठेवावे आणि धूप अगरबत्तीचं स्टँड असेल ते वायव्य कोपऱ्यात ठेवावे. आता आपण जाणून घेऊया की शास्त्रानुसार किंवा वास्तूनुसार मंदिराची म्हणजेच देवघराची योग्य दिशा कुठली. आपण हे तर बघितलं की घरामध्ये जर कमी जागा असेल तर आपण किचनचा जो ईशान्य कोपरा असतो तिथे ठेवू शकतो, परंतु वास्तूनुसार घरामध्ये ब्रह्मस्थानावर मंदिराची किंवा देवघराची स्थापना केलेली चांगलं असते किंवा स्थापना तिथे करावी. घराच्या मध्यभागी शक्यतो ब्रह्मस्थान असतं. याशिवाय घराच्या आपण बघितलंच की ईशान्यला सुद्धा आपण मंदिराची स्थापना करू शकतो. घरच्या उत्तर पूर्व दिशेला ईशान्य दिशा म्हणतात आणि या दिशेच्या कोपऱ्यात आपण आपलं मंदिर ठेवू शकतो. आणि मंदिराची स्थापना दक्षिण आणि पूर्व दिशेला कधीही करू नये. जेव्हा तुम्ही पूजा कराल तेव्हा तुमचं तोंड पूर्व दिशेला यायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपण ज्या ठिकाणी मंदिराची स्थापना केलेली आहे त्या ठिकाणी पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्यावी. पूजेच्या खोलीत जर सूर्याची किरणे येत असतील तर ते अधिक शुभ मानले जाते. आता आपल्याला जर आपलं नवीन घर असेल आणि तिथे जर आपल्याला मंदिराची किंवा देवघराची स्थापना करायची असेल तर ती केव्हा करावी, कधी करावी ते आपण जाणून घेऊया. आता आपण चैत्र, फाल्गुन, वैशाख, माघ, ज्येष्ठ, श्रावण आणि कार्तिक हे मंदिर किंवा देवघर स्थापनेसाठी सर्व उत्तम महिने आहेत. या सर्व महिन्यात आपण आपल्या घरात मंदिराची स्थापना करू शकतो. घरात मंदिर स्थापनेसाठी फक्त महिनाच नाही तर दिवसही खूप महत्त्वाचा असतो. तुम्ही सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी घरामध्ये मंदिराची स्थापना करू शकता. परंतु जर मंगळवार असेल किंवा शनिवार आणि रविवार असेल तर त्या दिवशी मंदिराची स्थापना करू नये असे सांगितले जाते. आणि आपण घरातील मंदिराची स्थापना नेहमी अभिजित मुहूर्तांवरच करायची. त्याचप्रमाणे आपण जर रामनवमी असेल, नवरात्री असेल, जन्माष्टमी असेल किंवा श्रावण आणि दिवाळी असेल यासारख्या पवित्र सणांनासुद्धा आपण मंदिराची स्थापना करू शकतो. एवढंच नाही तर मंदिराच्या स्थापनेसाठी आपल्याला शुभ नक्षत्राची काळजी घेणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. शुभ नक्षत्र म्हणजेच कोणते? आपण अश्विनी किंवा श्रावण किंवा रोहिणी, रेवती, आषाढ अशा शुभ नक्षत्राच्या वेळी आपण मंदिराची स्थापना करू शकतो. आता हे तर झालं स्थापनेबद्दल की देवारा कधी आणायचा, कुठल्या दिवशी आणायचा, पण आपला देवारा कसा असावा ते आपण आता जाणून घेऊया. देवघर शक्यतो लाकडाचेच असावे, बरोबर? किंवा मग यामध्ये सुद्धा आपल्याला लाकडाचं म्हणजे लाकूडचे वेगवेगळे प्रकार असतात, त्याच्यामध्ये जर आपल्याला सागचा देवारा मिळाला तर खूप चांगलं, किंवा मग संगमरवरी दगडाचं सुद्धा देवारा चालतो. किंवा आता नवीन आले, आजकाल नवीन डिझाईन्स आलेले आहे, सुंदर नक्षीकाम केलेलं असतं पत्र्याचं, लाकडाचाच देवारा असतो पण त्याच्यावर थोडंसं पत्र्याचं नक्षीकाम केलेलं असतं, तसाही देवारा चालतो. त्याचप्रमाणे घरातील मंदिर जे आहे किंवा देवारा जो आहे तो कमीत कमी 1.5 फूट उंच, 1 फूट खोल आणि 1.5 फूट रुंद असावा. त्याचप्रमाणे देवाऱ्याला 1, 3 किंवा 5 अशाच पायऱ्या असाव्यात. त्याचप्रमाणे मंदिरावर, आपल्या देवघरावर कळशाच्या खालील भाग असला तरी चालतो, परंतु कळस नसावा. आपल्या घरातील मंदिराला कळस नसावं. त्याचप्रमाणे मंदिर आपण कधीच भिंतीवर अडकवून ठेवू नये, कारण शक्यतो मंदिर जमिनीवरच ठेवावं, कारण त्यामुळे आपल्याला पूजाही नीट चांगली करता येते. मंदिरातील देवघरातील जी पूजा असते ती जर आपल्या घरातील कर्ता पुरुषाने केली तर ते अजून जास्त चांगले असते. आता आपण बघूया की देवघरात आपण काय करू नये, म्हणजे काय करायचं नसतं किंवा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपण ठेवू नये, मांडू नये. तर देवघरात महादेवाची जी मूर्ती आहे किंवा फोटो आहेत ते असू नये. त्याचप्रमाणे कारण महादेवाची मूर्ती किंवा फोटो आपण पिंड ठेवतो, परंतु मूर्ती किंवा फोटो ठेवू नये अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. आणि त्याचप्रमाणे देवघरात शनीची सुद्धा पूजा आपण करू नये. घरात मारुतीचा फोटो देवघरात लावायचा नाही आहे, आपण दुसरीकडे तो लावू शकतो. कधी कधी दक्षिण दिशेला लावतात मारुतीचा फोटो किंवा काही जण घरात दुसऱ्या दिशेला दुसऱ्या ठिकाणी लावतात, परंतु तो देवघरात लावायचा नाही असे म्हटले जाते. देवघरात गायत्री मातेची सुद्धा पूजा करू नये. असेही सांगितले जाते की गुरु आणि शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये.
देवघरात यंत्र जर आपण ठेवलेली असतील तर ती कधीच उभी मांडू नये, म्हणजेच काय तर ती जमिनीशी समांतर मांडावी. त्याचप्रमाणे एकाच देवाच्या दोनपेक्षा जास्त मूर्ती आपण ठेवू नये, कारण आपण मूर्ती आणि फोटो असेल तर असं ठेवू शकतो. म्हणजे एखाद्या देवाची आपल्याकडे मूर्ती असेल आणि त्याच देवाचा फोटो असेल एक वेळेस तो चालतो, परंतु दोन मूर्त्या असतील एकाच देवाच्या, म्हणजे गणपतीच्या समजा तुमच्याकडे दोन मूर्त्या असतील तर त्या ठेवू नये, परंतु गणपतीची एक छोटीशी मूर्ती असेल आणि एक फोटो असेल तसा ठेवला तर चालतो, परंतु दोन मूर्त्या ठेवू नये. देवघरात देवाचे फोटो दक्षिण दिशेला किंवा दक्षिण भिंतीला आपण कधीच लावू नयेत. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी, म्हणजे देवघर आहे आपलं आणि त्याच्या अगदी समोर आपली तिजोरी नसावी कधीही. देवघराच्या वरील बाजूस काहीही ठेवू नये, म्हणजे तो वरचा जो भाग असतो देवघराचा तो कायम मोकळा असावा, त्यावर कसले ओझे नसावे. कधी कधी आपण काय करतो, आपला जो देवघर असतो ना त्या देवघराच्या वरती सुद्धा आपण एक्स्ट्रा जर आपल्याकडे म्हणजे एक्स्ट्रा म्हणजे एकापेक्षा दोन जास्त असे देवाचे फोटो असतील किंवा ते खाली मात नसतील तर आपण काय करतो, ते देवावर देवघर आपलं जे देवघर असतं त्याच्यावरती जी जागा असते तिथे ठेवून देतो. किंवा देवाशी रिलेटेड काही वस्तू असतात त्या आपल्याला खाली जर जागा नसेल, खाली ठेवणं जमत नाही तर आपण ते लगेच देवाच्या, भरपूर जण असं करतात, देवघराच्या वरतीच ते ठेवतात. तर तसं करायचं नाही, ती जागा मोकळी ठेवायची, त्याच्यावर ओझं ठेवायचं नसतं. आता ही सर्व देवाऱ्याबद्दलची माहिती झाली, म्हणजे देवारा कधी स्थापन करायचा, त्याची योग्य दिशा कुठली, तो किती त्याची साईज पाहिजे किंवा तो कसा असावा या परंतु जर देवाऱ्यात आपल्या मूर्ती नसतील किंवा फोटो नसतील तर तो त्या देवाऱ्याला शोभाच येणार नाही. म्हणून आता आपण जाणून घेऊ की देवाऱ्यात आपण कुठल्या मूर्त्या ठेवल्या पाहिजेत, किती मूर्त्या ठेवल्या पाहिजेत, याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. तुमच्या देवघरातील मूर्ती समजा खराब झाली असेल, म्हणजे कधी कधी मूर्तीला थोडं होल पडतं किंवा मग ती काही कारणाने खराब होते किंवा फोटो असेल तर पुसून पुसून पाण्याने तो सुद्धा खराब होतो. तर जर अशा मूर्त्या तुमच्या देवघरात असतील तर तुम्ही काय करायचं, त्याचं लगेचच विसर्जन करून टाकायचं आहे आणि पाण्यात विसर्जन करायचं पण, आणि त्याच्या तुम्ही नवीन तशाच त्याच देवाच्या तुम्ही दुसऱ्या नवीन मूर्तीसुद्धा घेऊन त्याची परत स्थापना करू शकता. पण भंग झालेल्या आणि थोड्या जर खराब झालेल्या असतील त्या मूर्त्या तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू नका, त्याचं लगेचच विसर्जन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवघरात कमीत कमी मूर्ती किंवा फोटो ठेवायचे. म्हणजे काही लोक काय करतात, कुठे देवदर्शनाला गेले किंवा कुठे फिरायला गेले तिथूनच मूर्ती घेऊन येतात, जिथे गेले तिथून मूर्ती आणतात आणि आपल्या देवाऱ्यात खूप जास्त मूर्ती आणि फोटो होऊन जातात मग, आणि आपल्याकडून शक्य होत नाही एवढी पूजा करणं. त्याच्यामुळे आपल्याकडून शक्य होईल तेवढंच देव आपण देवाऱ्यात ठेवावे, कारण कमी देव असले की त्यांची सेवा, त्यांची पूजासुद्धा आपल्याला व्यवस्थित नीटनेटकीपणे करता येते. परंतु जास्त असले किंवा एक देवाच्या खूप मूर्ती किंवा खूप फोटो असतील तर आपणसुद्धा काही वेळा कंटाळाच करतो ते स्वच्छ करायचं. म्हणून आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढंच देव ठेवावे आणि एका देवाच्या दोन मूर्ती किंवा फोटो तर ठेवूच नये. त्यात तर आपण बघितलंच की एकच मूर्ती ठेवायची किंवा एकच फोटो ठेवायचा, जास्त ठेवू नये. आणि त्याचप्रमाणे आपल्या देवघरात कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो असावाच, कारण कुलदेवीचा आपल्या कुटुंबावर आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतो. यासाठी कुलदेवीची सेवा कशी करायची यासाठी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओसुद्धा आहे, तुम्ही ते सुद्धा बघू शकता. त्याचप्रमाणे आपलं जे इष्टदेव असतात त्यांच्यासुद्धा मूर्ती, फोटो आपण आपल्या देवारात ठेवू शकतो. त्याचप्रमाणे बाळकृष्ण, गणपती, अन्नपूर्णा माता इत्यादी देव तर नक्कीच असावेत. आणि जर समजा आपल्याला जर शंकराची, महादेवांची जर पिंड ठेवायची असेल तर खूप मोठी पिंड आपण देवाऱ्यात ठेवू शकत नाही अशी तर मान्यता आहे, परंतु अंगठ्याच्या आकारा एवढीच पिंड असावे किंवा छोटी पिंडच आपण, लहान पिंडच आपण ठेवू शकतो. आणि त्याचप्रमाणे जर त्या पिंडासोबत जर नंदी असेल किंवा नाग असेल तर ती पिंड ठेवू नये असं म्हटलं जातं. म्हणजेच नंदी आणि नाग विहरीत पिंडच आपण घरात ठेवायची किंवा लहान असली पाहिजे ती पिंड. त्याचप्रमाणे आपल्या देवाऱ्यात प्रत्येकाने मंगळ कळस जो असतो तो आवर्जून ठेवायचा, कारण की मंगळ कळश जो आहे आपल्या घरावर जे काही म्हणजे समजा दुःख येत असेल, आपल्या घरात जे काही संकट येत असेल, अडचण येत असेल, ते सगळं ते स्वतःवर घेतं आणि आपल्या कुटुंबाची रक्षण करतं. तुम्हाला जर याची माहिती पाहिजे असेल किंवा त्याची स्थापना कशी करायची, ते किती महत्त्वाचं आहे याविषयी माहिती पाहिजे असेल तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तोसुद्धा जाऊन नक्की पहा. त्याचप्रमाणे देवाऱ्यातील सर्व मूर्तींचे तोंड जे आहे ते पश्चिमेला असावं. म्हणजेच काय होईल, आपण जेव्हा पूजा करू तेव्हा आपलं तोंड पूर्वेकडे येईल आणि अशा पद्धतीने आपल्याला देवाऱ्यात मूर्तींची मांडणी करायची आहे. आता पूजा घरात उंबरठा किंवा तोरण असेल तर अजून चांगले. आता काही ठिकाणी आपण फ्लॅटमध्ये राहतो तिथे तर आपल्याला सेपरेट असं देवघर खूप वेळा करता येत नाही, करता येऊ शकतं पण खूप वेळा नाही करता येत. किंवा जर आपण असं बंगल्यात राहत असू किंवा आपलं घर जर खाली असेल कुठे तर तिथे आपल्याला एक सेपरेट रूम करता जर आली देवघरासाठी, तर तिथे देवघर चालू होत असताना उंबरठा नक्की करा आणि तिथे तोरणसुद्धा लावा, ते शुभ मानलं जातं. आणि आपल्या देवघरात आपण पूर्वजांचे फोटो लावू नये, त्यासाठी दक्षिण दिशा योग्य दिशा आहे, ती दक्षिण दिशेलाच लावायचं. आपल्या पूर्वजांचे फोटो आपण देवघरात किंवा देवघराच्या खोलीत लावू नये. आणि देवघराच्या खोलीत किंवा देवघराजवळ फक्त देवाचंच सामान असावं असं सांगितलं जातं. दुसरं इतर कुठलंही सामान आपण देवघराजवळ किंवा देवघराच्या खोलीत ठेवू नये. तर मंडळी, ही होती देवघराची संपूर्ण माहिती, त्याची स्थापना, त्याचप्रमाणे मूर्त्या कोणत्या ठेवायच्या देवघरात, देवघर कसं असावं याची संपूर्ण माहिती होती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर याबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्ही तुमचं देवघर कुठल्या दिशेला ठेवलेलं आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ टाकला की त्यांची माहिती, नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. आणि प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.